दिनांक 13 एप्रिल शनिवारी रोजी येवला शहरातील अतिशय वर्दळीचे ठिकाण झालेल्या विंचूर चौफुली या ठिकाणी पुन्हा वाढलेल्या अतिक्रमणामुळे होत असलेली वाहतुकीची कोंडी यामुळे आज एका निष्पाप तरुणीचा जीव गेला आहे. भूमिका परेश पटेल, वय 15 असे या तरुणीचे नाव असून ट्युशन होऊन घरी परतत असताना चौफुली येथे हा अपघात झाला. या अपघातात भूमिकाचा जागीच मृत्यू झालाय. याबद्दल अधिक माहिती अशी की कोपरगाव मनमाडच्या दिशेने जात असलेला टँकर क्रमांक MH 04 HD 4530 हा विंचूर चौफुली येथे आला असता रस्ता ओलांडत असताना भूमिका पटेल हिचा टँकरखाली सापडून जागीच मृत्यू झाला आहे. अपघात एवढा भीषण होता की सदर टँकरने या तरुणीची सायकल थेट बस स्टँडपर्यंत खेचत नेली. दरम्यान या अपघाताची माहिती स्थानिक तरुणांना कळताच त्यांनी या टँकरचा पाठलाग केला. यावेळी चौफुलीवरील गणेश मेडिकलचे संचालक अरुण काळे यांनी रस्त्याने जाणाऱ्या एका वाहनात बसून सावरगाव येथे हा टँकर अडवला आहे. सदर टँकर चालकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहेत. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.